बरं वाटतं, धमाल वाटते, कारण बरेच ॲक्टर्स एकत्र आम्ही काम करतो. दोन शोजमध्ये काम करणारे जे जी फॅमिली असते त्यांना सहज एकत्र काम करणं संधी मिळत नाही आणि आज स्टार प्रवाहाच्या स्टार प्रवाहाने संधी आम्हाला मिळवून दिली आहे की आम्ही सगळे एक एकमेकांसोबत काम करतो आहे. खरंच खूप बरं वाटतं.
अ, मजा येते कारण अ, दोन मालिकांचे सगळे ॲक्टर्स एकत्र आहेत आणि त्यात जुने फ्रेंड्स पण काही भेटतात, त्यामुळे त्यांना भेटण्याची ऑफस्क्रीन एक वेगळी मजा आहे आणि त्याचबरोबर धमाल असा ऑनस्क्रीन सिक्वेन्स सुरू आहे, त्यामुळे काम काम सुरूच आहे. थोडंसं टेन्शन पण सुरू आहे म्हणजे ऑफस्क्रीन, कारण सगळ्या गोष्टी मॅनेज होत आहेत, अ, धावपळ सुरू आहे भरपूर आणि एकूणच खूप मस्त मजा चालू आहे.
मालिकेत कॉन्ट्रॅक्ट मॅरेज तर उघड झालं आणि त्याच्यामुळे भरपूर उलथापालथ झाली, पण आता ते विधिवत तुमचं लग्न होण्यासाठी सध्याच्या सोहळ्याच्या निमित्ताने काय होणार आहे, काय उत्सुकता आहे?
अ, प्रत्येक वेळेला आपण बघत असतो की अ, मुली ह्या थोड्याशा अ, बुजऱ्या असतात किंवा त्यांना घरातल्यांच्या मोठ्यांचं कसं ऐकायचं, काय करायचं ह्या प्रेशरखाली त्या वाढलेल्या असतात.
ये वो ये आउट करो,
सायलीनी पण खूप प्रेशर सहन केलेलं आहे, खूप त्रास सहन केला आहे प्रियाचा आणि आता तिचं म्हणणं असं झालेलं आहे की बास, आता सहन करणं संपलं, आता मी सहन करायला लावणार प्रियाला.
थोड़ा चेंज कर दो, पीछे का स्ट्रक्चर आसपास लगा दो, चेंज कर थोड़ा.
त्यामुळे अ, हे लग्न कसं होतंय हे बघायला खूप मजा येणार आहे आणि अर्जुनला तर या बाबतीत काही माहीतच नाही आहे काय घडणार आहे, कसं घडणार आहे आणि तो त्या प्रेशरमध्ये आहे की त्यांनी पूर्णाजीला एक वचन दिलेलं आहे. पण अ, एकूणच धमाल असणार आहे जेव्हा तुम्हाला हे कळेल की अल्टिमेटली लग्न तर सायली अर्जुनचंच होतं.
ओके Shankar, okay.
अर्जुन, लग्न सायलीशी होणार की तन्वीशी होणार, काय सांगशील, काय होणार आहे?
हाँ वो भी चढ़ा.
काही झालं तरी अर्जुनचं लग्न तन्वीशीच होणार आहे. कितीही काही झालं तरी जो वचन दिलं आहे अर्जुनने पूर्णाजीला की मी तन्वीशीच लग्न करणार आणि तन्वीशीच लग्न करेल अर्जुन, कारण ते both are made for each other.
Ready, take,
प्रेक्षकांना काय आवाहन करतो?
roll, silence silence, rolling and action.
हेच आव्हान करेन की तुम्हाला जे हवं आहे, ज्याची तुम्ही वाट बघत होता, ते Finally आता तुमच्यासमोर येत आहे. बराच प्रसंग आहेत आणि सायली कशी स्टॅ आणि सायली कशी उभी राहते ठामपणे स्वतःसाठी, स्वतःच्या नवऱ्यासाठी, स्वतःच्या रिलेशनशिपसाठी.
हाँ होल्ड होल्ड, थोड़ा फोकस. हाँ कल भूल जाएगा.
बरेच टप्पे आहेत आणि ते बघायला तुम्हाला खरंच खूप आवडणार आहे.
ओके रेडी. हाँ रोलिंग
एकूणच मजा येणार आहे हे सगळे सिक्वेन्स बघायला, कारण सायने सायलीने आता फायनल डिसिजन घेतलेला आहे आणि ती खंबीरपणे उभी राहिलेली आहे स्वतःच्या प्रेमासाठी आणि काहीही झालं तरी तिला तिचं प्रेम प्रेम जे आहे ते आता मिळवायचंच आहे आणि त्याला बोलतो ना पूर्णत्वाला न्यायचं आहे, त्यामुळे ती हे लग्न करूनच राहणार आहे.
अँड ॲक्शन.